बेल आयकॉन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नाशिक जिल्हा परिषदेच्या ग्रामपंचायत विभागाचे ग्रामसेवकांचे निलंबनाचे प्रमाण वाढत चालले आहे. याचे नेमके कारण काय? चला बघूया आपल्या Aone News या चॅनेलवर. वर्षभरात सरासरी दोन डझनच्या वर ग्रामसेवकांच्या विविध कारणांमुळे निलंबित झाले असून त्यांची चौकशी सुरू आहे.
दत्तू बोडके. काल परवा नाशिक जिल्ह्यात एका महिला ग्रामसेवकाने लाच घेतल्याचे प्रकरण उघडकीस आले आणि आज एक बातमी वाच वाचण्यास मिळाली का गेल्या वर्षभरात तब्बल दोन डझनच्या वर ग्रामसेवक विविध कारणामुळे निलंबित करण्यात आलेले आहेत. त्याच्यामध्ये लाच घेणे, भ्रष्टाचाराचे आरोप झाल्यानंतर चौकशी केली, अशा कारणामुळे अनेक ग्रामसेवक निलंबित झालेले आहेत. खरं तर जिल्हा परिषदचा ग्रामपंचायत विभाग आणि ग्रामसेवक हा ग्रामीण भागाच्या विकासाचा एक मध्य असा एक मुख्य दुवा आहे. परंतु ग्रामपंचायत विभागाच्या मुख्य अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष होणे, ग्रामसेवकांचे ज्या दिलेल्या गावाकडे दुर्लक्ष होणे, विकासाकडे दुर्लक्ष होणे, असे नेहमी चर्चा आपल्याला बघायला मिळते, ऐकायला मिळते. खरं तर हे ग्रामीण भागाचं एक दुर्भाग्य आहे. गेल्या वर्षी नाशिक जिल्हा परिषदच्या शिव मॅडमनेही दोन ग्रामसेवक जे एक बोगस दिव्यांग प्रमाणपत्राच्या आधारे नोकरी, बदली, पदोन्नती आणि दुसरे ग्रामसेवक जे वैद्यकीय कारणास्तव ज्यांनी काही लाभ घेतलेले आहेत त्या त्यांची चौकशी झाली, तथ्य आढळलं, त्यामध्येही दोन ग्रामसेवक निलंबित झालेले आहेत. म्हणजे दिवसेंदिवस चुकीची वर्तणूक, चुकीचे काम, कामात हायगय करणे अशा प्रकारचं हे दिवसेंदिवस वाढत आहेत. तसंच जर आपण विचार केला, महाराष्ट्र शासनाचा एक महत्वाचा निर्णय आहे तर ग्रामसेवकांनी आपल्याला जे मुख्यालय दिलेले असते त्या ठिकाणी त्यांनी राहा तिथंच थांबायचे असते. परंतु माझ्या मते नव्वद ते पंच्याण्णव टक्के ग्रामसेवक हे दिलेल्या मुख्यालयी राहतच नाही, परंतु शासनाचा घरभाडे भत्ता हा घेत असतात. म्हणजे एक प्रकारे दिलेली मिळालेली नोकरी याचा गैरउपयोग करणे, शासनाची लूट करणे, नागरिकांची कामे न करणे आणि याचे चुकीची का लाच, भ्रष्टाचार, बोगस दिव्यांग प्रमाणपत्राच्या आधारे बदली, प्रमोशन हे असे प्र सर्रास प्रकार होताना दिसत आहेत. या अगोदरही अनेक काही कार्यकर्त्यांनी, सामाजिक कार्यकर्त्यांनी, संघटना संस्था यांनी वेळोवेळी ग्रामपंचायत विभागाला शिवकडे तक्रार केलेल्या आहेत, परंतु वरिष्ठ अधिकारी या सगळ्या चुकीच्या का कामकाजाकडे दुर्लक्ष करताना दिसून येत आहेत. आत्ताच नुकतंच महाराष्ट्र शासनाने, फडणवीस सरकारने काही काही बाबींची अंमलबजावणी करण्याचे सांगितलेले आहेत, जशी <clears throat> कार्यालयाची साफसफाई, स्वच्छता, नागरिकांना सोयी सुविधा, तसेच या नागरिकांची अ, जी पत्रे, अ, त्यांची जी कामे ती प्रलंबित न ठेवता त्वरित करून देणे. आता ही अंमलबजावणी या जिल्हा परिषद ग्रामपंचायत विभाग ग्रामसेवक कशा प्रकारे अ, करतात हे आपल्याला अ, दिसून येईलच. परंतु आपल्या चॅनलच्या माध्यमातून सांगतो, ग्रा अ, गावोगावी एका एका ग्रामसेवकाकडे चार पाच गावे असतात. गावोगावी ग्रामसेवकांची कमतरता आहे, तरी पण काही ग्रामसेवक हे कुठलीही प्रतिनियुक्ती अ, नसताना कुठल्याही प्रकार गावावर अ, मुख्यालयी किंवा त्या गावावर काम न करता सतत नाशिक जिल्हा परिषदच्या ग्रामपंचायतच्या मुख्य कार्यालयात किंवा त्या आवारातच दिवसभर इथं फिरत असतात. इथंच काय करत असतात ते अ, म्हणजे त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनाच माहिती. त्यामुळे जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी, ग्रामपंचायत मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी या सगळ्या गोष्टींचा शहानिशा करायला पाहिजेत, आलेल्या तक्रारींची त्वरित चौकशी करायला पाहिजे, नागरिकांना न्याय दिला पाहिजे, संघटना संस्था यांच्या पत्राकडे लक्ष दिले पाहिजे. ग्रामसेवकांच्या अ, ज्या भ्रष्टाचाराच्या, अपहारांच्या, चुकीच्या कामांच्या तक्रारी असतील त्या महिनाभरात त्वरित निकाली काढणे, जे सत्य असेल, आरोपी असेल, दोषी असेल तर त्यांच्यावर त्वरित निलंबन, बडतर्फाची कारवाई करण्यात यावी. तसेच जे दोषी सापडत नसतील त्यांना पुन्हा कामावर घेणे आणि जी अ, ग्रामसेवक कर्मचारी अ, चुकीचे कामं करत असतील इथून पुढे अपहार, भ्रष्टाचार, दिव्यांगांचे बोगस प्रमाणपत्र वापरून बदली, पदोन्नती, तसेच मुख्यालयी न राहता घरभाडे घेणे, ज्यांनी फसवणूक केली असेल त्यांच्याकडनं घरभाडे भत्ता वसूल करणे, अशा प्रकारे या मुख्य उपमुख्य कार्यकारी अधिकारी, अ, मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी त्वरित लक्ष देऊन गरजेचे आहेत. अ, तरी आपण एक चॅनल म्हणून, पत्रकारिता म्हणून या बाबीकडे त्वरित लक्ष द्यावे अशी आपणाशी विनंती करतो. धन्यवाद.